अशी दीपावली गोकुळमय व्हावी. गोकुळच्या साजूक, खमंग आणि कणीदार तुपासोबत स्वादिष्ट व्हावी. गोकुळतर्फे सर्वांना दीपावली आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
पडलेला आहे. तर आपण सर्वजण त्याचे बली पडू नका. आपलं आयुष्याची किंमत 1500 रुपये नाही आहे. आपण स्वतःला जर सक्षम केलं, 2.5 वर्ष त्यांची सत्ता होती, गेली 5 वर्षामध्ये 2.5 वर्ष आपली सत्ता नव्हती आणि 2.5 वर्ष त्यांची सत्ता होती. त्यांनी विकासाचे काय कामं केले मला सांगा? महिलांसाठी काहीतरी करून दिलं किंवा युवा पिढीला नोकऱ्या लावून दिल्या किंवा लहान मुलांसाठी काही करून दिलं? काही नाही. नुसतं निवडणूक तोंडावर आली की ही बहीण आठवते सर्वांना. तर असा प्रकार आहे हा. लाडकी बहीण ही जी योजना आहे ती फसवणूक करण्याची स्कीम आहे आणि आचारसंहिता लागली म्हणून बंद पण करून दिलेली आहे. तर ह्या स्कीममध्ये आपण सर्वांनी अडकायला नको आणि योग्य निर्णय घ्यावा, आपल्या स्वतःला प्रगती करावी, दक्षिण मतदारसंघाची प्रगती करावी असा विचार ठेवून आज aamdar ऋतुराज पाटील साहेब आणि आदरणीय bantipatil साहेब काम करत असतात. त्यांना सर्वांनी तुम्ही पाठिंबा द्यावा आणि अजून 5 वर्ष आम्हाला काम करायची संधी मिळावी हीच विनंती करते.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.